नाटक करण्याच्या प्रक्रियेमध्ये कसा फायदा होतो?
खूपच इंटरेस्टिंग गोष्टी आम्हाला बघायला मिळतात.
हम्म.
कारण आपण जनरली जेव्हा एखादं काम करतो, एखादं नाटक बघतो, तेव्हा आपण त्याच भाग, जसं मी मराठीत काम करते तर मी फक्त महाराष्ट्र हा हा जास्त एक्सप्लोअर केला जातो.
बरोबर. हम्म.
पण मला वाटतं आम्ही ज्या पद्धतीचा फॉर्म निवडला त्यामुळे असेल, आम्हाला म्हणजे खुले झाले रस्ते जगभर, म्हणजे देशभरात पोहोचण्याचे किंवा फिरण्याचे.
देशभरातले. हम्म.
आणि त्याची आवड आधीपासूनच होती.
हम्म, हम्म. होती.
म्हणजे त्याची सुरुवात झाली अगदीच दोन हजार अठरालाच.
हम्म.
कल्पेश गेला होता इथे मणिपूरमध्ये.
एक्झॅक्टली, मी तेच विचारणार होते.
हा, मणिपूरमध्ये कलाक्षेत्र मणिपूर नावाचं एक नाटकाची संस्था आहे.
मला ते फार इंटरेस्टिंग वाटलं. ओके. हम्म.
हैसनाम कन्हैयालाल आणि सावित्री हैसनाम कन्हैयालाल या दोघांनी सुरू केलेली आहे होती ती संस्था.
ओके. हम्म.
हैसनाम कन्हैया कन्हैयालाल आता नाही आहेत, ते वारले काही वर्षांपूर्वी.
बरं. पण सावित्री आहेत.
सावित्री, तिला इमा म्हणतात, इमा म्हणजे आई.
आहे. हां. अ.
तर इमा अजूनही आहे आणि ती जवळपास आता पंच्याऐंशी वर्षाची वगैरे, पण त्या अजूनही नाटक करतात, अजूनही रियाज करतात.
ओके. ओके. वॉव.
आणि त्या मणिपूरमध्ये मणिपूर.
त्या मणिपूरमध्ये राहतात.